नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी साबुदाण्याची खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी हा भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. हा मी सकाळी साबुदाणा भिजत घातलेला होता. हे पहा, एकदम छान असा भिजलेला आहे. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 कप दूध घेणार आहे. फक्त दुधामध्येच करायचे आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर 1 कप दूध आणि 1 कप पाणी तुम्ही घालू शकता. तर मी इथे 2 कप दूध घेतलेलं आहे व आता ते आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. या दुधाला चांगली उकळी आलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता उकळी आल्यानंतर साबुदाणा यामध्ये टाकायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि हे सर्व असं हलवून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे साबुदाणा हा खाली कढईला लागत नाही. हे पहा, एकदम सुट्टा सुट्टा असा झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहे मी. साजूक तूप घातलेलं आहे. आता परत हलवून घ्यायचं आहे. थोडासा फुल गॅस करत आहे. एकदा उकळी आली की परत बारीक गॅस करून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 चमचे मी साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. जास्त गोड चांगले नाही लागत. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. हे पाहू शकता, आता खीर ही घट्ट व्हायला लागलेली आहे. ज्यावेळेस साबुदाणा हा पारदर्शी दिसतो, म्हणजे काचेसारखा दिसायला लागतो, त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
इथे ही खीर तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करणार आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ यामध्ये मी आता टाकणार आहे. अगदी चवीपुरतं टाकायचं आहे, म्हणजे चवीला ती छान लागते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. खूप छान लागते ही खीर, उपवासासाठी पण चालते.